मी इथं काम करत आहे. तर हे ध शहापूर रे- डिव्हिजनमध्ये दसई रेंज आणि परिमंडळ किनवलीमधील ही चिखलगावची आपली रोपवाटिका आहे. तर इथे मागील दोन वर्षापासून आपण आंब्याची लागवड, जांभूळ आहे, सीताफळ आहे, तर आपण ते ते देखील मी तुम्हाला दाखवतो. आणि आपल्याकडे जे आपण मसाल्यामध्ये जे पदार्थ आपण वापरतो, जसं असेल तेजपत्ता असेल किंवा आपलं अफू असेल किंवा लवंग असेल, विलायची असेल, त्याची देखील आम्ही एक एक झाड त्याची लागवड केलेली आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर आपण इथून आम्ही अटळ घनवन म्हणून जे पन्नास हे पन्नास हेक्टरी पन्नास झाडांचं आम्ही रोपण केलं आहे, ते देखील आपण बघूया. पाम आहे ना, पाम असतो ना, पाम, हा पाम ट्री आहे हा.
तुमचा आवाज कमी.
सर, हा जो आहे ना हा रबर वूड आहे, जो आपण जो रबर जो पेन्सिल न लिहिल्यानंतर आपण जो खोडतो ना, त्याच्यामध्ये वापर करणारा हा आहे रबर, रबराचं झाड.
रबर रबर इरेजर ह्याच्यापासून बनतो, या झाडापासून, याच्यापासून रबर बनतं, ते रबर आहे.
इरेजर हा म्हणजे आपण त्याला हा ते आहे.
रबर आपण युज करतो ना, याच्यापासून बनतो.
आणि सर सर हे जे झाड आहे हे आपण याला जे फुलपाखरू असतं ना, ते फुलपाखरू याच्यावरती बसतं, म्हणजे त्याचं हे आवडतं झाड.
जेव्हा टायर बियर बनवतो.
त्याच्या शेंगा असतात, हे बघा शेंगा, हे बघा शेंगा. नंतर ते पूर्णतः लागवड म्हणजे परत हे फुल ऑटोमॅटिकली उन्हाने फुटतं आणि परत हे म्हणजे झाडं नवीन तयार होतात याने.
हे कापूर बरं का, हे कापराचं झाड.
हे जे झाड आहे, आपण जे कापूर वापरतो कापूर, हे हे कापराचं झाड आहे हे पूर्ण
हे पाला खुसकरून बघा ना, पाला खुसकरला का वास येतो ना कापराचा.
कापूर, कापूर हा
कापूर कुठे येतो याला?
ते लबड
एकच झालं.
ते लबडाचं झाड बघा. तेच पत्त्याचा त्या बाजूचा तेच पत्ता
पण कापूर हे असतं कशातनं काढतात याचं?
पण एवढं तर ते कसं काय करतात ते
कापराचं झाड आहे साहेब हे.
हां.
पण आता याच्यामध्ये भविष्यात हो का, आता हे लहान लहान जे फळं येत असतील ना,
त्याचा अर्क काढतो, अर्क
हां हां.
हो का, हा याच्यामधून हे परत त्याचं बिया गोळा करून मग त्याच्यावर रासायनिक प्रक्रिया करून
हां हां.
रासायनिक प्रक्रिया करून ते अर्क
मग ते
अच्छा, त्याच्यात कापूर
काढतात.
कापूर तयार होतो.
तयार होतो. हां, तेच ना, कापूर कसं एकदम पांढऱ्या पांढरं असतं.
तेव्हा तिकडे
ठीक आहे ना.
तर आता
याचं नाव काय सांगितलं?
हे नाही नाही हे आपलं
वाईल्ड फ्लॉवर आहे तो.
हा
कोण आहे तो कापड?
गाठी दुखत असली तर घाट
वाईल्ड फ्लॉवर आहे ते ऍक्च्युली आपल्या इकडे एक्झॉटिक आहे.
घाट सर्प ना, घाट सर्प आहे. हे बघा, आता आपल्या इकडे खरं तर सफरचंदाचं झाड येत नाही, पण आम्ही त्याचं पण एक झाड लावलेलं आहे, ते पण तुम्हाला मी दाखवतो.
अच्छा.
पण ऍक्च्युली ते तेवढं म्हणजे जसं वातावरण पाहिजे तसं आपल्या इकडे पोषक मिळत नाही ना, तर ते आहे, मी तुम्हाला दाखवतो या.
अरे वा. हा, तेवढी फळं आहे. हां हां. बरोबर.
हे रांगेणी आहे, रांगेणी.
हे बघा, हे सफरचंदाचं झाड आहे,
अच्छा, सफरचंदाचं.
हे बघा.
हो हो हो.
पण हे ऍक्च्युली कसं आहे सर, की आपल्या इकडं त्याला तेवढं थंड जे वातावरण पाहिजे तेवढं आपल्या इकडे मिळत नाहीये.
हो, ते तेवढं लागेल.
त्याच्यामुळं याची वाढ किंवा त्याचं जे काही हे असेल म्हणजे झाडांचं जे काही भाग, तर तो तेवढा झाला नाहीये तो.
बरोबर, याला त्याचं फळं पण ला- लागतील असं नाही.
हा, म्हणजे तेवढं ते हे नाही ना सर.
बरोबर, ते आपल्याकडचंच आहे, पण पण जगलं आहे, पण मोठं आहे.
एक आमचे मोरगे दादा होते, त्यांनी हे झाड म्हणजे कुठून तरी आणलं आणि तिथं आहे समजा. आता आपण जसं जे मसाला म्हणजे आपण खातो मसाला, जे ते तेजपत्ता वापरतो तो का ते झाड ते तेजपत्त्याचं आहे बघा.
हां. हां.
त्याची पानं तुम्ही जर तोडलीत आणि वास जर घेतलात ना, त्यातून तुम्हाला समजून येईल.
हो हो. तेच तर. ते ला- आहे, दालचिनीचं करतो ना.
कुठलं सफरचंद बोललो हे?
माझा पण येऊ दे ना जरा, म्हणजे असं कंपनी टाकू.
हे ना सफरचंद, मी पण पहिल्यांदाच पाहिले. फोटो काढून घे, ए आय वापरून आपण दाखवू काश्मीरला गेलोय, बर्फ गिर्फ दाखवून टाकायचा.
तेजपत्ता आपण जे मसाल्यामध्ये वापरतात ना,
हे नाही, ते वेगळं आहे.
तो आंबा आहे हा.
हा आंबा आहे ना.
आता येत नाही तो सुकवल्यावर
नाही, ते आपण कलम करून लावलेला आहे.
कलम
आंबा आहे तो, आपली विलायची आहे ती सर, ती विलायची आहे, विलायची.
हां. अच्छा, तशी आहे ते तसंच आहे.
हा तेजपत्ता आहे.
लावलंय
हे बघा,
आता त्याला फळं येते, हे येतात काय ह्याला?
हे काय का फळायचं
अर्णव, दोन खाली साप
हा, ह्याला
हळूहळू. आता याला येत.
नवीन पाण्यामध्ये येईल ना मुलांना पण
साप बी पण असतात तिथे.
सुरुवात झाली.
हे अरे ते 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 काकू दाखवतात ते.
हो हो आयुर्वेदात हा. अच्छा, नाही, हे झाड पहिल्यांदा बघितलं.
कुठलं म्हटलं?
ठीक आहे.
वो लाल में से वो ग्रीन होगा क्या?
नाही, ते वो फ्लावर आहे ना.
ओके.
आपले हिरवेच हातात, हिरवेच हातात.
झाडांवर पाणी नका देऊ, फक्त लांब पाय टाका.
फळ बघितलंय.
हे झाड आहे उमराचे.
आता फुल का उमराचं जे फळ असतं ना, उमराला फळ फुल कधी बाहेर दिसत नाही.
उंबर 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 उंदीर नाही, उंबर.
उमराचं फुल, उमराला जे फळ येतं तुम्ही बघितलं छोटे छोटी फुल फळं नाही बघितली उमराची?
ते त्याची भाजी वगैरे बनवतात ते उंबराचे ना ते.
आपल्याकडे जे उंबर पडतं ना खाली ह्याच्यावर दिसतं आपल्या रस्त्यावरती, ते तेच उंबर ते.
हा हा हा.
त्याच्या आतमध्ये एक किडा असतो आणि त्या किड्यापासून ते परा परागीभवन त्याचं आतमधल्या आतमध्ये होतं, इंटरनल पॉलिनेशन होतं त्याच्यामध्ये, आणि मग त्याच्यापासून नवीन झाड तयार होतं.
एक वॅप्स नावाचा किडा असतो, ज्यामध्ये तुम्ही जर फोडून बघितलं तर आतमध्ये बरेच तुम्हाला किडे दिसतील. तर त्यातला आतमध्ये एक किडा असतो आणि बाहेरनं पण एक मेल फिमेल अशी जाते आतमध्ये दुसऱ्या फळातनं आतमध्ये, आणि मग त्यांच्यापासून नवीन बिया पडून त्याचं झाड तयार होतं. पण त्याला फुल कधी दिसत नाही, आतमधल्या आतमध्ये त्याचं परागीभवन होतं.
उंबर आहे, उंबर.
काजू इथं नाही, काजू आपल्या इथं आहे, ते पण तुम्हाला मी काजूचं झाड दाखवतो. काजू एवढा मोठा होत नाही.
अनपढच आहे म्हणजे.
हा, याच्यावरती वेल चाललेला आहे.
काका, खाली पडलेला फुल आणू का?
हा,
खाली पडलेला फुल आणू का?
घे ना.
हे जे झाड आहे ना, हे झाड आहे वेहळा. वेहळा वेहळा. याची फळं असतात जाड, कडक कडक. हा, याची फळं आता वेहळा वेहळा.
इंग्लिश मध्ये
न- नंतर सांगू, लिहून घ्या, आपण हे करून घेऊ, सांगू नंतर.
नाही नाही, सनफ्लॉवर करलाच. यस, याच्या जे फळे असतात ना, मग त्या ट्रकासाठी, त्यासाठी ते फळ्या कामाला पडतात चांगल्या.
कशासाठी वापरतात ते?
फळ्या फळ्या म्हणजे आपण ज्यावेळेस हा फळी वापरतो.
फळ्या फळ्यासाठी लागतात.
वेहळा हे झाड कसं आहे सांगा बरं.
हे जे आहेत ना, हे हे व्हाईट फ्लॉवर आहेत, हे फक्त आपल्या फुलपाखरांसाठी त्यांनी लावले, जे फुलपाखरं यावेत. हे कसं असतं, प्रत्येक फुलपाखराचं एक होस्ट प्लांट असतं, म्हणजे त्यांना बसून ते नेक्टर खेचतात आणि किंवा त्यांना फुलं पानं लागतात खायला, तर त्यासाठी ते याच्यावर
नाही, बोला अजून.
हा याच्यावर बसतात आणि त्याच्यावर ते अन्न त्यांच्यासाठी खातात.
इकडे लक्ष द्या. हे झाड कसलं आहे?
स्टोनचॅट आहेत वाटतं, छोटे छोटे स्टोनचॅट स्टोनचॅट
इकडे लक्ष द्या सर्वांनी.
स्टोनचॅट बोल.
हे झाड कसलं आहे सांगा बरं. हा, जांभूळ झालं, सीताफळ झालं, नाही चंदन पण नाही, पिंपळ पण नाही, बोला नाही, वड पण नाही,
वड ते वड ऍपल आहे जे येईल ते बोलतो.
रामफळ, रामफळ, रामफळ.
नाही रामफळ पण नाही.
बाबूळ.
ज्यांना आपण टोपल्या किंवा नक्षीकाम जे बनवतात, विणकाम, तो बांबू वेगळा, तो पोकळ असतो, हा भरीव आहे बांबू.
हा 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 तो पोकळ असतो आणि मोठा असतो. म्हणजे हा थोडक्यात असा पोकळ.
हा भरपूर उंच व्हाल ते.
हा असाच ऑटोमॅटिक पुढे पुढे वाढतो,
नाही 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 याचं बेट तयार होतं. जवळपास वीस पंचवीस तीस पस्तीस बांबूचं बेट तयार होतं.
त्याच्या खाली जी
जे पसरतो असा.
त्या बांबूचं बेट बघा.
हे तुम्ही लावलेत का ऑटोमॅटिक?
खाली जी मुळं आहेत ना, ती मुळं
नाही नाही, हे आपण कलम केलेली आंबे आंबे लागवड केली असते. हा बघा, मोहर आलेला आहे तो त्याचा. मागच्या वर्षी तर बघा आता झाड किती.
आता एक सागवान तरी आपण बघू शकतो, पण हे नाही बघू शकत.
हा, ते मिळत नाही बघा.
हा, हे सिसव सिसव हा झाड आहे सिसवाचा.
पण मग हे तर पूर्वी
किती वेळ लागतो याला वाढायला?
वाढायला जवळपास वीस वर्षाच्या पुढे जातील.
इथे लावलेलं आहे की आपोआप आलेलं?
नाही, हा नैसर्गिक आहे, नैसर्गिक आहे.
नैसर्गिक.
सिसव म्हणजे जे सिसम म्हणतात तेच ना?
हा, तोच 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 तोच. काही सिसम सिसम या हा जांभूळ आहे, हा पेरू किंवा कडीलिंब नाहीये, हा
जांभूळ आहे ना?
आणि काय जांभळ.
जांभूळ आहे, जांभूळ.
जांभळ.
हे झाड कसलं आहे सांगा बरं.
हे जे आहेत ना, हे हे व्हाईट फ्लॉवर आहेत. हे फक्त आपल्या फुलपाखरांसाठी त्यांनी लावले की फुलपाखरं यावेत म्हणून. हे कसं असतं, प्रत्येक फुलपाखराचं एक होस्ट प्लांट असतं, म्हणजे त्यांना बसून ते नेक्टर खेचतात आणि किंवा त्यांना फुलं पानं लागतात खायला, तर त्यासाठी ते येतात.
नाही, बोला अजून.
हा, याच्यावर बसतात आणि त्याच्यावरनं ते अन्न त्यांच्यासाठी खातात.
इकडे लक्ष द्या. हे झाड कसलं आहे?
स्टोनचॅट आहेत वाटतं, छोटे छोटे स्टोनचॅट, स्टोनचॅट.
इकडे लक्ष द्या सर्वांनी. हे झाड कसलं आहे सांगा बरं.
स्टोनचॅट बोलतो.
वुड ऍपल,
हा, जांभूळ झालं, सीताफळ झालं नाही, चंदन पण नाही, पिंपळ पण नाही, बोला.
चंदन,
वड
नाही, वड पण नाही,
ते वूड ऍपल आहे.
करवंदा.
जे येईल ते बोलतो.
रामफळ, रामफळ, रामफळ.
नाही रामफळ पण नाही.
त्याचं गोल गोल
बाबूळ. ही मोठी पानं दिसतात बघा, ही
हा बोला मग. हो,
एवढी मोठी मोठी पानं दिसतात बघा. बाजूची सगळी झाडं छोटी छोटी झाडं पानं आहेत, मोठी पानं दिसतात.
ते दोन झाड आहेत का?
बरं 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 बरं.
ही दोन झाडं ते.